फरार आरोपींना अटकेसाठी शिवसेना उबाठाकडून एसपींना निवेदन देण्यात आले. 20 डिसेंबर रोजी नगर परिषद निवडणुकीच्या मतदानादरम्यान काँग्रेस आणि अपक्ष उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांत झालेल्या वादानंतर शहर पोलीस येथे दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्यातील 9 पैकी 8 आरोपी फरार असून पोलीस प्रशासन या प्रकरणात थंड भूमिका घेत असल्याचा मुद्दा शिवसेना ठाकरे पक्षाकडून उपस्थित करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गट जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड आणि जिल्हा प्रमुख किशोर इंगळे यांनी या मुद्द्यावर सोमवारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना लेखी निवेदन दिले. यात गुन्हा दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आरोपींनी भर चौकात रॅली काढून घोषणाबाजी करून आरोपींनी कायद्याची ऐशी तैशी केली, तरीही पोलीस कारवाई का करत नाहीत असा सवाल शिवसेनेने या निवेदनातून उपस्थित केला आहे. यातील इतर सर्व आरोपी अद्यापही उजड माथ्याने फिरत असून तक्रारदारांना केस मागे घ्या अन्यथा खोट्या गुन्ह्यात अडकून टाकू अशा धमक्या दिल्या जात असल्याचे निवेदनात म्हटले आहे. अटकेपासून वाचवण्यासाठी आरोपींनी स्वतःला किरकोळ जखमा करून घेतल्या असून त्याद्वारे खोटे वैद्यकीय अहवाल तयार केल्याचा खळबळजनक संशय या निवेदनात व्यक्त करण्यात आला आहे. केवळ आरोपीच नव्हे तर त्यांना लपवण्यासाठी जागा देणाऱ्या आणि मदत करणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांवरही गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने येत्या काही दिवसात ठोस पावले उचलून सर्व आरोपींना गजाआड न केल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.